नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये जे ठाकूर साहेब असतात ते सगळ्यांना तिथे बोलवतात, एका ठिकाणी जमा करतात. तर तिथे सगळे येतात आणि तिथे मीटिंग चालू असते, पण तिथे मंजूच नसते. तर ठाकूर साहेब म्हणतात की वाघमारे नाही आहे का मीटिंगमध्ये, वाघमारे कुठे गेलेला आहे? तर लगेच ते म्हणतात की येत असेल साहेब, घरी असेल. तर लगेच तिथं मंजू येते आणि मंजू म्हणते की सॉरी साहेब, मला आज लेट झालं. तर ठाकूर साहेब म्हणतात की तुझ्या घरचा कायदा आहे का, कधी यायचं कधी जायचं तू ठरवणार आहे का, कधी यायचं आणि कधी जायचं? तिला खूप काही बोलतात. तर आता मंजू म्हणते की साहेब असं काही नाही आहे, पण माफ करा, माझ्याकडून चूक झाली, मी खूप उशीर झाला मला यायला. तर लगेच ते म्हणतात की हो माहिती आहे आम्हाला. तर आता ते म्हणते की हे बघा, मी सगळ्यांना सांगतोय, आता जो शूटर आहे तो पळून गेलेला आहे, त्यामुळं त्या शूटरला आपल्याला लवकर पकडायचं आहे, जिथं कुठं असेल तो शूटर त्याला तिथे पकडायचं असं ते ठरवतात. तर आता सगळेजणांना ते सांगतात आणि सगळेजण निघून जातात, पण मंजू तिथंच उभं राहते. तर ठाकूर साहेब म्हणतात जा ना आता वाघमारे. तर लगेच ती म्हणते की हो. तर लगेच मंजू तिथून जाते आणि ती खूप घाबरलेली असते, म्हणते की आता काय करायचं, तिला खूप टेन्शन येतं. ती पपेश टपरी तिथे येऊन बसते. तर तिथे लगेच वकील येतात आणि वकील म्हणतात की काय झालं वाघमारे, तुम्ही काही शूटर कुठं आहे, शूटर नीट आहे ना? तर लगेच मंजू म्हणते की हो, चला आता आपण आतमध्ये जाऊयात, सत्याला केससाठी घेऊन जाऊयात, केस कधी आहे ते सांगा ना, तारीख कधी दिलेली आहे आपल्याला. तर ते म्हणतात तारीख आहे ना आपल्याला 2 दिवसांनी आहे, त्यामुळे आपल्याला त्या दिवसापर्यंत शूटरला इथे थांबावं लागेल असं म्हणतात. आणि लगेच आता मंजू त्या वकिलाला घेऊन आतमध्ये येते आणि सत्या म्हणतो की वाघमारे काय केलं आहे तुम्ही, अहो शूटरला सोडून द्या तुम्ही, नाहीतर खूप मोठा गुंता होईल. हे बघा तुम्हाला सोडणार नाही आहे ठाकूर साहेब ते, अहो तुमच्यावर कायदा येईल, गुन्हेगाराला लपून ठेवल्याचं तुमच्यावर केस होईल, तुम्ही त्याला सोडून द्या, कशाला ठेवताय तुमच्या घरामध्ये. तर मग लगेच मंजू काहीच म्हणत नाही. मंजू म्हणते की अरे सत्या समजून घे ना मला, पण मला काहीच घेणं नाही माझ्याशी, मला फक्त त्या शूटरला सोडायचं नाही आहे आणि तुला जेलमधून बाहेर काढायचं आहे असं माझ्या डोक्यात आहे असं म्हणते. तर आता लगेच बलमा इकडून बलमा ते सगळे नाश्ता करत असतात आणि जो मामा असतो त्याला राखण ठेवतात, पण मामा फोन पाहत बसतो, त्याचं लक्षच नसतं. तर तो शूटर तिथून लगेच मामा समोरून पळून जातो. बलमा ते नाश्ता झाल्यावर येऊन बघतात तर तिथे शूटर नसतो. तर लगेच बलमा म्हणतो की मंजू तिला पहिले फोन करावा लागेल. तर ते मंजूला फोन करतात आणि म्हणतात मंजू तिथे, अगं मंजू वहिनी ऐक ना, काय झालं आहे, अगं तो शूटर पळून गेला आहे. तर मंजू म्हणते की काय झालं बलमा, असं काय झालं नेमकं, काय केलं तुम्ही असं, त्याच्यावर लक्ष ठेवायला लावलं होतं तुम्हाला. तर लगेच सत्या म्हणतो काय झालं वाघमारे. तर मंजू म्हणते की अरे तो शूटर पळून गेला सत्या, आता काय करायचं. तर सत्या म्हणतो की वाघमारे तुम्ही असं काम करू नका जाऊ, असं सत्या बोलतो. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.